हाय सगळ्यांना, कशा आहात? बरे आहात ना? आणि हा दिवस आहे ना, आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला, आजच्या रेसिपीला सुरुवात करते. हे बघा, सगळा सकाळचा पसारा असा पडलेला आहे. आता हा सगळा पसारा आवरायचा आहे मला. तर बघा, मुलांना जरी सुट्ट्या असल्या ना तर घरातल्या बाईला कधी सुट्टी नसते. सगळा घरभर असा पसारा पडलेला असतो आणि तो आवरावा लागतो परत. आपली बायकांची कामं का नाही सकाळी उठल्यापासून डोक्यामध्ये ठरलेलीच असतात. तर सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर काय करायचं, दुपारचं कामं झाल्यानंतर काय करायचं, थोडासा आरामाला वेळ त्यातनं सुद्धा काढावा लागतो. कधी कधी आरामाला वेळसुद्धा मिळत नाही. आणि माझं आज रुटीन थोडंसं बिघडलं होतं. सकाळी उठले, नंतर देवपूजा झाली, पाण्यातली कामं झाली आणि मशीनमधली कपडे काढून घरामध्येच वाळत घालावीत असा विचार डोक्यातच होता. मध्ये मध्ये चिंटूचासुद्धा लुडबुड लुडबुड चालू होती, कारण घरी असल्यानंतर ना मुलं खूप त्रास देतात, खूप डोकेदुखी होती आणि त्यांना सावरता सावरता अक्षरशः नाकीनऊ येतात. आणि कधीच सांगितलं ना टीव्हीचा आवाज थोडासा कमी कर, तर तेवढा पुरता कमी करायचा आणि परत वाढवून ठेवायचा. म्हणजे थोडं बाहेर लक्ष, थोडं घरात लक्ष, असं दिवसभर चाललेलंच असतं रुटीन. आता कपडे वाळत घालून झाली आणि जे वाळलेले कपडे होते त्याच्या म्हटलं घड्या घालून ठेवाव्यात. मी शक्यतो आहे ना उन्हाळ्यामध्ये बाहेर कपडे घालतच नाही, कारण काढायला थोडासा उशीर झाला ना तर काय होतं, कपड्याचा रंग उडतो आणि शिवाय कपडेसुद्धा बघा थोडेसे कडक होऊन जातात. म्हणून मी बाहेर शक्यतो घालतच नाही. आणि आज बुधवार असल्यामुळं देवपूजा माझी झाली होती, अक्षय तृतीय होता, म्हणून उंबरठ्यावर सुद्धा लेपन हळदीचं केलं. आणि बाहेर इतकं ऊन आहे ना की उन्हामध्ये जायलासुद्धा अक्षरशः नको वाटत होतं. आता घरामध्ये आले आणि घरातला पहिल्यांदा म्हटलं पसारा उचलून सगळा व्यवस्थित करावा. आणि मला आहे ना आज कांदा सुद्धा मिसळायचा होता, म्हणजे जी मिरची बनवली होती त्यामध्ये कांदासुद्धा मिसळायचा होता. तर आमच्या सातारी साईडमध्ये ना, सातारी भागामध्ये तरी मिरचीचा बुकना करून आणला की नाही, तर आमच्याकडं बुकनाचं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात मला कळवा बरं का. तर असा बुकना करून आणला ना तर डायरेक्ट कालवणामध्ये ते घातला ना तर त्याची चव नाही लागत. मग असा त्यामध्ये तुम्ही कांदा, लसूण, मीठ हे सगळं घातलं की नाही तर त्या कालवणाला टेस्टसुद्धा खूप छान येते. आणि इथं ना मी 3 किलो मी मिरची पावडर घेतलेली आहे, त्याच्यासाठी आहे ना पाव किलो खोबरं घेतलेलं आहे आणि अर्धा किलो मी लसूण घातला आहे. तर लसूण आमच्या सातारी साईडला आहे ना भरपूर घालतात. तर लसूण मी काय केलं, लसूण फोडून घेतला आणि त्याला थोडंसं तेल लावून आहे ना उन्हामध्ये ठेवला, कारण एक तासाभरात आहे ना लगेच लसूण तयार होतो. म्हणजे चोळला ना हाताने तरी अगदी पटकन मोकळा होतो, त्याची सालं मोकळी होतात. म्हणून पहिल्यांदा आहे ना लसूण ठेवून घेतला उन्हामध्ये आणि खोबरं खिसून ते भाजून घेतलं आणि जो कांदा घेतला होता ना तो सुद्धा मी किसूनच घेतला, कारण कापत बसलो ना तर परत डोळ्यामध्ये जातं आणि डोळ्यातून अश्रू यायला सुरुवात, म्हणजे गंगा जमुना यायला परत सुरुवात होती. म्हणून डायरेक्ट किसून घेतला कांदा आणि त्याच्यामुळे ना अगदी पटपट पटपट होत घेतलं. आता कांद्यातलं आहे ना पाणी सोक सोक झालं ना, पूर्ण शोषून घेतलं ना की यामध्ये ना मी मीठ घालणार आहे. मिठामुळं काय होतं ना कांदा अगदी पटकन चांगला भाजला जातो आणि शिवाय ना त्याला रंगसुद्धा खूप छान येतो. मिठाच्या पाण्यामध्ये शक्यतो आहे ना कांदा चांगला शिजवून घ्यायचा, हलकासा शिजवून घ्यायचा. आणि एकतर काय होतं मिठाच्या पाण्यामध्ये शिजल्यामुळे ना जी भाजी आपण बनवतो, जो भाजीला मसाला वापरतो ना मिक्स केलेला, तर ती भाजीसुद्धा आहे ना बघा अगदी बेचव लागत नाही. म्हणून आहे ना मिठामध्ये चांगला कांदा शिजवून घ्यायचा. तर माझी आईसुद्धा ना अशीच करायची आणि या अगोदर आहे ना मला आईच कांदा मिसळून द्यायची. तर आता म्हटलं ती थकलेली आहे तशी, पण ती जसं करत होती तसं आपण करून बघूया. आणि खरंच खूप छान झाला मसाला, कलरसुद्धा खूप छान आला मसाल्याला. आणि ज्यावेळेस मी याची भाजी बनवली ना ती सुद्धा खूप टेस्टी झाली, कारण यामध्ये ना पुढं जे मी मसाले घातलेत ना त्याच्यामुळे ना या मसाल्याची टेस्ट खूप छान अगदी भारी आलेली आहे. आता इथं ना कांद्याचा बघा रंग चांगला असा चेंज करून घेतलेला आहे. अगदीच काळपट करायचा नाही रंग, नाहीतर काय होतं आपण हा मसाला वर्षभराचा करतोय तर त्या मसाल्याची आहे ना चव बिघडते. आता कांदा इथं भाजून झालाय, चांगला थंड करून घेणार आहे कांदा. आणि इथं बघा मी लसूण आहे ना उन्हामध्ये ठेवला होता थोडंसं तेल लावून आणि हाताने असा चुरला ना नुसता लसूण तर त्याच्यावरची जी सालं असतात ना ती मोकळी होतात. आणि जर तुम्ही देशी लसूण जर वापरणार असाल ना तर हलकासा चोळून घ्यायचा, अगदी त्याची सगळी साल काढायची नाही, थोडीशी साल आहे ना असली ना आणि मग आपण हा मसाला वाटत असताना आहे ना वाटल्यानंतर जो मसाला मिक्स करणार आहे ना त्या मसाल्याला टेस्ट खूप छान लागते. आणि मी सुद्धा आहे ना तसाच केलेला आहे, अगदी हलकीशी सगळी सालं नाही काढून घेतलेली, हलकीशी सालं काढून घेतलेली आहेत. आता इथं ना मी बघा वल्ल आलं घेतलेले, तर हे वल्ल आलं सुद्धा आहे ना आपलं आपण कधी कसं होतं भाजीला कधी कोथिंबीर असती तर कधी आलं नसतं आणि आलं असलं तर कधी कोथिंबीर नसती किंवा कधी लसूण नसतो. मग त्याच्यासाठी आहे ना असा आलं आहे ना ते त्याची साल काढून मी उन्हामध्ये अगदी अर्धा तास ठेवलं होतं. अगदीच ओलं आलं नाही घालायचं, नाहीतर काय होतं ना मसाल्याला बुरशी लागते किंवा मसाल्याला बघा थोडासा पांढरा रंग येतो. तर त्यासाठी आहे ना आलं घालायचं असेल तर मी तर तुम्हाला सांगेल आलं तुम्ही घाला, त्याच्यामुळे ना भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि इथं मी आलं आहे ना याची साल काढून अर्धा तास उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्यातला ओलसरपणा आहे ना तो थोडासा कमी झाला. आता हे जे भाजलेले जिन्नस होते जसं की खोबरं, कांदा हे सगळे एकत्र केलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं. आणि मीठ का घालायचं, कारण हा सगळा मसाला आहे ना आपल्याला बिना पाण्याचा वाटून घ्यायचा आहे, म्हणून यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि परत चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ना एकसारखा हा मसाला चांगला वाटला जाईल. आता इथं मी आहे ना मिक्सरचं भांडं घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला सगळा आहे ना एकसारखा असा वाटून घेते. आणि मला तुम्ही सांगा की तुमच्या भागामध्ये असं मसाला मिक्स करून वर्षभराचा साठवून ठेवतात का? जर साठवून ठेवत असाल ना तर मला कमेंट नक्की करा तुम्ही. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर आमच्या सातारी साईडचा मसाला तुम्हाला कसा वाटला ना तो सुद्धा मला तुम्ही कळवा. तर इथं बघा सगळा मसाला आहे ना चांगला असा वाटून घेतलेला आहे आणि हा सगळा मसाला आहे ना मी वाटून घेते. तर इथं सगळा मसाला वाटून घेतलेला आहे आणि हा सगळा आहे ना हाताने मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये आहे ना मिरची पावडर अगदी एकदम नाही घालायची, जशी जशी बसेल ना तशी तशीच मिरची पावडर घालायची, नाहीतर काय होतो मसाला आहे ना अगदी ओला ओला तयार होतो. म्हणजे अगदी ओलसर जरी झाला ना तो मसाला तरी तो मसाला बघा वर्षभर टिकत नाही. आणि जर तुम्ही मुंबई किंवा पुणे शहरात जर राहत असाल ना आणि तिथं वातावरण तसंही थोडंसं दमट असतं, त्याच्यामुळं काय होतं मसाल्याचा आहे ना सुगंध उडतो आणि त्याचा रंगसुद्धा आहे ना थोडासा वेगळा येतो बघा कालवणामध्ये घातल्यानंतर. पण मसाला वर्षभर कसा टिकवायचा या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्याच्यामुळे आहे ना तो पदार्थ जर तुम्ही मसाल्यामध्ये घातला ना तर तुमच्या मसाल्याचा रंग आहे ना अगदी संपेपर्यंत तसाच राहील, अगदी लाल भडक असा हा मसाला तयार होतो. आणि इथं बघा मसाला चांगला मिक्स करून घेतलेला आहे, मी हातानेच मिक्स केलेला आहे. काही या मिक्स करताना हँड ग्लोव्ज वगैरे असं काही घातलेलं नाहीये. थोडीशी हाताशी आग होती पण नंतर आहे ना तुम्ही या हाताला तेलसुद्धा लावून घेऊ शकता. चला तर मग भेटू.